नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक मंडळी, जसं की माहित आहे की नवोदय पेपर आज 13 डिसेंबर 2025 हा जो झालेला आहे किंवा होणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला किती मार्क लागणार आहे? तर हे मार्काचं विभाजन राहते ते दोन गोष्टीवर अवलंबून राहते. एक तर कॅटेगरीनुसार आणि दुसरं ग्रामीण किंवा शहरी. त्याच्यामध्ये पण मुलींना सेपरेट जागा असल्यामुळे त्यांची सेपरेट कट ऑफ असते आणि मुलांची सेपरेट असते. तर आपण इथं जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला किती मार्क पडले तर तुमचा नवोदयमध्ये नंबर लागू शकतो, जे की आपण मागच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या आधारे आपण बोलू शकतो. ठीक आहे, सांगू शकतो की मागे एवढ्या एवढ्याला कट ऑफ लागलेली होती. आता ही कट ऑफ जी आहे लक्षात ठेवा की ती प्रत्येक जिल्ह्या वाईज वेगवेगळी असते, त्याच्यामुळं प्रत्येक जिल्ह्याला ही कट ऑफ, प्रत्येक जिल्ह्याचे मार्क्स हे थोडेसे वेगवेगळे असू शकतात. पण एक अंदाजा घेऊ की आपण तुमच्या विद्यार्थ्याला, तुमच्या मुलाला, प्रत्येक पालकाला ती इच्छा राहते की किंवा परीक्षार्थी विद्यार्थ्यांना पण ती इच्छा राहते की आता मला ही परीक्षा झालेली आहे आणि एवढे मार्क पडतील, आता माझा नंबर किती मार्क लागेल. आता हे navodyay cut off म्हणजे आपल्याला तीन कॅटेगरीमध्ये राहणार आहे. एक ओपन कॅटेगरी राहते, याच्यात OBC, SC आणि ST ही एक कॅटेगरी आपण धरू शकतो. नाही, तर याच्यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये आपण जर ग्रामीण आणि शहरी असे दोन भाग पडतात. आता हे दोन भागच नाही तर अजून याचे पण दोन भाग पडतात. ग्रामीण मध्ये <clears throat> मुलाची वेगळी कट ऑफ राहते आणि मुलीची वेगळी कट ऑफ राहते. शहरीमध्ये पण मुलांची आणि मुलींची वेगळी कट ऑफ राहणार आहे.
तर ग्रामीणमध्ये जी मुलाची कट ऑफ राहू शकते ती 90 मार्काच्या आसपास राहू शकते ग्रामीण मुलं. आता याच्यामध्ये तुम्ही 2 मार्क कमी घेऊ शकता आणि 2 मार्क वाढवू शकता. 2 मार्क कमी म्हणजे 87, 2 प्रश्न कमी आणि 2 प्रश्न जास्त, ही मागे पुढे कट ऑफ राहू शकते. ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्यावाईज ती वेगळी राहणार आहे. मुली जर ग्रामीणच्या म्हणलं तर हे राहू शकते तुमचं 87 पॉईंट किंवा 88 पॉईंट. मुलींची पण 90च राहते, ओपन कॅटेगरीचे नेहमी जास्तच राहते. पण इथं जर मुलीचं जर पाहिलं हे तुमचं 86.75 ते तुमचा नंबर लागू शकतो 92.50 पर्यंत ही कट ऑफ जाऊ शकते ग्रामीण. शहरी भागातले जे मुलं आहेत त्यांची कट ऑफ पण इथे जास्त राहणार आहे. त्यांची कट ऑफ आपल्याला घेऊ शकतो 92.5 मार्क तुम्हाला लागणार. आता याच्यामध्ये प्लस मायनस 2 करू शकता, प्लस मायनस 2.5 मार्क्स करा, म्हणजे 90 किंवा 95 पर्यंत पण ही कट ऑफ जाऊ शकते. 90 मार्काला पण राहू शकते, 95 मार्काला पण राहू शकते. म्हणजे 95 मार्क जर पडले एखाद्या शहरी मुलाला तर त्याचा नंबर 100% गॅरंटेड लागणार आहे. 90ला पण तुम्ही अपेक्षा करू शकता, शहरी भागातला ओपन कॅटेगरीतला विद्यार्थी तो अपेक्षा करू शकतो. त्याचप्रमाणे शहरी भागातल्या ज्या मुली आहेत त्या अपेक्षा करू शकतात की 90 मार्काला त्यांचा नंबर लागू शकतो ओपन कॅटेगरीमध्ये. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही प्लस मायनस 2.5 मार्क केले तर 87.5 आणि इथं 92.5 ला म्हणजे 92.5 जर मार्क असतील मुली असेल ओपन कॅटेगरीतल्या त्याचा नंबर तिचा नंबर लागू शकतो. आता हे ओपन कॅटेगरीचं पाहिलं आपण, त्यानंतर आपण ओबीसी कॅटेगरीचं कट ऑफ जे किती राहील ते पाहू. तर ओबीसी कॅटेगरीसाठी आपली जी कट ऑफ राहणार आहे ती ह्याप्रमाणे असू शकते. ओबीसीतल्या मुलांना तुम्हाला ग्रामीण भागातले असेल तर ती कट ऑफ 87.5 असू शकते. आता मी सांगितलं की 2 मार्क मागे पुढे केले तर हे तुमचं कट ऑफ 85 ते 90 मध्ये तुमचा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुलींचं जर कट ऑफ पाहिलं तर ग्रामीण भागातल्या ओबीसीच्या मुली 85 मार्काला लागण्याची शक्यता आहे. आता काही काही ग्रामीण भागामध्ये 80 मार्काला पण लागतात. ठीक आहे, 80 ते आपण गृहीत धरू की 87.5 असेल तर तुमचा इथे नंबर लागण्याची शक्यता आहे. आता मी हे दोन दोन नाही करणार, ठीक आहे, तुम्हाला सरळ सरळ सांगतो म्हणजे तुम्ही पण कन्फ्यूज जास्त होणार नाही. पण एवढं लक्षात ठेवा की प्रत्येक जिल्ह्यावाईज ही कट ऑफ कमी जास्त असू शकते. शहरी भागातल्या मुलींना आपल्याला 90 ते 95 मध्ये ही कट ऑफ असू शकते मुलांना.
मुलींना ती कट ऑफ असू शकते 87.5 ते 95 मध्ये ही कट ऑफ असू शकते शहरी भागातल्या ओबीसीतल्या मुलींसाठी. ही जी कट ऑफ आहे मी पुन्हा पुन्हा सांगतो, प्रत्येक जिल्ह्यानुसार ही कट ऑफ वेगळी असल्यामुळे मी ते थोडासा मार्कामध्ये थोडासा 87.5 ते 95 म्हणतो, 90 ते 95 मध्ये ते नंबर लागू शकतो. जर 95 मार्क आहे तर 100% गॅरंटी ठेवा की 95 मार्काच्या मुलांना नंबर लागतो. चला, त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी पाहिली SC आणि ST. SC आणि ST चे जर विद्यार्थी असतील तर त्यांना किती मार्क घ्यावे लागतील आपल्याला? SC चे मुलं असतील, शहरी भागातले मुलं असतील त्यांना 85 ते 90 मार्क घ्यावे लागतील. काही काही वेळेस थोडीशी कमी पण कट ऑफ होऊ शकते. आणि मुलींना 80 ते 87 मार्क इथे घ्यावे लागू शकतात. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातले जर मुलं असतील तर त्यांची कट ऑफ असू शकते 80 ते 85 ही कट ऑफ असू शकते SC आणि ST कॅटेगरीसाठी. आणि मुलीसाठी ती कट ऑफ असू शकते 75 मार्कापासून तर तुमचं 82 मार्कापर्यंत तुमचा नंबर लागू शकतो. त्यामुळे अजून पुन्हा पुन्हा सांगतो, ठीक आहे, या कट ऑफ ज्या राहतात त्या प्रत्येक विभागात जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या कट ऑफ ह्या असतात. ठीक आहे, या कट ऑफ वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या राहतात. तुम्ही सर्व एकंदरीत सांगितलेलं आहे, तरी पण आपण एकदा लास्ट वेळेस याचं कॅटेगरी वाईज सांगायचं जर झालं तर SC, ST, OBC साठी पुन्हा इथं लिहून ठेवतो. ओपन साठी ओपन, OBC, SC आणि ST. ग्रामीण मुलं, ग्रामीण शहरी आणि ह्या मुली ग्रामीण शहरी. ओपनचं ग्रामीणचा कट ऑफ तुमचं 90 ते 93 मार्क राहणार. शहरीचं तेच 90 ते 95 मार्काचं ओपनचं कट ऑफ राहू शकते. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील मुलींना 85 ते 90 मध्ये ग्रामीण भागातील मुलींचा नंबर लागण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे शहरी भागातील जे मुलं आहेत.